नमस्कार. चांगल्या व वाईट गोष्टीची किल्ली प्रत्येकाकडेच असते. चांगल्या व वाईट गोष्टीची किल्ली प्रत्येकाकडेच असते, पण कोणते दार उघडायचे हे ज्याचे त्याच्यावर अवलंबून असते. हक्कासाठी झगडण्यापेक्षा स्वतःशी प्रामाणिक राहा, कर्तव्याशी प्रामाणिक राहा. हक्कासाठी झगडण्यापेक्षा कर्तव्याशी प्रामाणिक राहा. दुसऱ्याला सावली देण्यासाठी, दुसऱ्याला सावली देण्यासाठी झाडाला स्वतः उन्हात उभं राहावं लागतं. झाडाला स्वतः उन्हात उभं राहावं लागतं, लक्षात ठेवा. धन्यवाद.